नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी सेवा सांगणार आहे जी केवळ तीन दिवस केली तरी स्वामी महाराज तुमची किमान एक तरी महत्त्वाची इच्छा नक्कीच पूर्ण करतात, असा अनेक जणांचा अनुभव आहे. ही सेवा अत्यंत सोपी आहे, पण ती पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करणं महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ही तीन दिवसाची स्वामी सेवा कशी करायची आणि त्याचे नियम काय आहेत. मित्रांनो, स्वामी सेवा म्हणजे केवळ काही विधी करणं नव्हे, तर ती आपल्या मनाची, आत्म्याची शुद्धी आहे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवून केलेली कोणतीही सेवा फलदायी ठरतेच. विशेषतः ही तीन दिवसाची सेवा अनेक भक्तांसाठी वरदानच ठरली आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी सुरू करू शकतात, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुरू करणं अधिक शुभ मानलं जातं. ही सेवा सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. ते म्हणजे सेवा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक स्वच्छ आसन घालून बसावं. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना हात जोडून आपली इच्छा सांगावी की ही तीन दिवसाची सेवा मी श्रद्धेने करत आहे, माझी इच्छा पूर्ण होवो, हा संकल्प करावा. यामध्ये आपली इच्छा सांगावी. एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींसमोर प्रज्वलित करावा. शक्य असल्यास तीनही दिवस स्वामींना गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. या तीन दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचंय तर सकाळची सेवा यामध्ये संकल्प केल्यानंतर स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे. जर त्या असतील तर किंवा त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन त्यांना नमस्कार करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जप माळ वापरली तर अधिकच उत्तम. जर पूर्ण पोथी वाचणं शक्य नसेल तर किमान सारामृतमधील अकराव्या अध्यायाचं वाचन करावं. सारामृत पोथी ही छोटी असल्यानं ही तीन दिवसात सहज वाचता येऊ शकेल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. त्यानंतर सायंकाळी स्वामींची आरती करा आणि नैवेद्य दाखवा. सायंकाळच्या सेवेमध्ये दिव्याला पुन्हा प्रज्वलित करून स्वामींचं स्मरण करा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. स्वामींवर श्रद्धेने मन एकाग्र करा आणि आपल्या इच्छेचे स्मरण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची सेवा म्हणजे पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. दीर्घ श्वास घेऊन स्वामींचं स्मरण करावं. मंत्र जपात सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील अकराव्या अध्यायाचं वाचन करावं. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. सायंकाळी स्वामींची आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या दिवशी तुम्ही स्वामींच्या एखादी चमत्कारिक कथा किंवा अनुभव वाचू शकता, त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक दृढ होईल. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा अशीच सेवा करायची आहे. नित्यक्रम करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पुन्हा एकशे आठ वेळा जप करावा. पोथी वाचावी. श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील उर्वरित अध्यायाचं वाचन करून पोथी समाप्त करावी. श्री स्वामी समर्थ समर्थ अष्टकाचं पठण करावं. आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावं किंवा यथाशक्ती दक्षिणा द्यावी. दान करणं हे सेवेला पूर्णत्व देतं असं मानलं जातं. त्यानंतर स्वामींसमोर नारळ ठेवून आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे अशी भावना ठेवून एक तांब्याभर पाणी स्वामींच्या चरणी अर्पण करावं. त्याला उदक सोडणं असं म्हणतात. हे उदक सोडणं झालं की सेवा समाप्त होते. सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांना तुमच्या सेवेमध्ये झालेल्या चुकांबद्दल क्षमायाचना मागावी आणि तुमची इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. सेवा संपल्यावर प्रसाद म्हणून गोड पदार्थ पदार्थ वाटू शकता. तर मंडळी, ही सेवा करताना करताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची दृढ श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या सेवेमुळं केवळ तुमची इच्छा पूर्ण होते असं नाही, तर तुम्हाला मानसिक शांतीही मिळते. नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलाय. कोणी नोकरीसाठी, कोणी संततीसाठी, कोणी आरोग्यासाठी, तर कोणी आर्थिक स्थैर्यासाठी ही सेवा केली आणि त्यांचे अनुभव खूपच अद्भुत आहेत. स्वामींनी कधीही कोणाला निराश केलं नाही. तुमची इच्छा स्वामींच्या योजनेनुसार आणि तुमच्या कर्माप्रमाणे योग्य वेळी नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.